मित्रांनो, आज आपण आलो आहोत या म्हैसमाळ या थंड हवेच्या ठिकाणावरती. आणि हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे अगदी आपल्या परिसरामध्ये अतिशय उत्तम असं पर्यटनाचं केंद्र आहे. अगदी पावसाळ्यामध्ये सगळीकडं सुंदर अशा डोंगरदऱ्या आणि त्या डोंगरदऱ्यामध्ये वाहणारे धबधबे आणि पावसाचं पाणी या सगळ्या निसर्गाने नटलेल्या या म्हैसमाळच्या डोंगरावरती आज आपण आलेलो आहोत. आणि हे पर्यटन केंद्र या ठिकाणी खरोखर अगदी संभाजीनगर असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या सर्व परिसराला हा जो पर्यटनाचा केंद्रबिंदू आहे तो केंद्रबिंदू खरोखर अगदी प्रत्येकाला आनंद देणारा आहे. आणि अशा या पर्यटनाच्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. खरोखर असं पर्यट पर्यटन केंद्र हे आपल्या मराठवाड्यामधलं अतिशय महत्त्वाचं आणि थंड हवेचं ठिकाण या ठिकाणी आहे. या ठिकाणाला प्रत्येकाने भेट द्यावी असा या ठिकाणचा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये तर खरोखर अगदी मनाला मोहून टाकणारा असा हा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकता. लांबच लांब अशा ढगांच्या रांगा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा जो परिसर आहे अगदी वनराईने संपन्न असा हा परिसर या ठिकाणी आपण पाहत आहात. आणि हा जो उंचच उंच जो टावर आहे म्हैसमाळचा प्रक्षेपण केंद्राचा टावर या ठिकाणी आपण पाहतो आहोत तो दिसतो.